नाशिकच्या वडनेर परिसरालगत असलेल्या पिंपळगाव रेंज रोड या परिसरात सात ऑगस्टला सायंकाळी आठ वाजेच्या सुमारे शेती वस्तीवर राहणाऱ्या कुटुंबातील तीन वर्षीय आयुष किरण भगत या चिमुकल्यावर बिबट्यानं हल्ला करत थेट तोंडात धरून जंगलात फरफटत नेल्याची धक्कादायक घटना घडली. तात्काळ आजूबाजूच्या नागरिकांनी घटनेची माहिती वनविभाग आणि पोलिसांना देताच पथकानं घटनास्थळी धाव घेत घटनेचं गांभीर्य बघत चिमुकल्या पालकाचा शोध घेण्यास सुरुवात केली. उपनगर पोलीस ठाणे, वनविभाग, ग्रामस्थानक, श्वान पथक आणि ड्रोनच्या मदतीनं अनेक ठिकाणी शोध मोहीम राबविली. अखेर रात्री पावणे बाराच्या सुमारास आयुष भगत हा पथकाला मृत अवस्थेत उसाच्या शेतात आढळून आला. त्या पाच तासांच्या कालावधीत बिबट्यानं मोठ्या प्रमाणात चिमुकल्या आयुषला मोठी दुखापत केली होती, ज्यामुळे आयुषाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याचं समजतंय. या संपूर्ण घटनेनंतर वनविभाग आणि पोलिसांनी पंचनामा करत मयत यास कुटुंबाकडे सोपवले. मात्र आयुष याला रक्तबंबाळ बघून सर्वांनीच हंबरडा फोडला. नंतर आयुष यास नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी रवाना केले. या संपूर्ण घटनेनं परिसरात शोककळा पसरली असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. मागील सात महिन्यांपूर्वी देखील पिंपळगाव परिसरात आपल्या आजीसोबत दुकानात किराणा घेण्यासाठी आलेल्या चिमुकल्यावर बिबट्यानं हल्ला केला होता. सुदैवानं एका दुचाकीस्वाराच्या मदतीनं चिमुकल्याचा थोडक्यात जीव बचावला होता. तसेच तीन दिवसांपूर्वी याच परिसरात एका महिलेवर देखील बिबट्यानं पहाटेच्या सुमारे जीवघेणा हल्ला केल्याची घटना घडली होती. आणि काल देखील जय भवानी रोड या परिसरात व्यायाम करत असताना एका युवकाला बिबट्या दिसल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. वारंवार तक्रार देऊनही वनविभागानं वेळेवरच पिंजरे लावत बिबट्यांना जेरबंद केले असते तर कदाचित ही घटना टाळली गेली असती, अशी चर्चा नागरिकांमध्ये होत आहे. लवकरात लवकर या बिबट्याचा शोध लावून त्याला जेरबंद करा, जेणेकरून अशी घटना पुन्हा घडणार नाही, अशी मागणी नागरिक आणि कुटुंबाकडून होत आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.